रायगडच्या mangaonमधील शेतकऱ्याने सीझनच्या आधीच आणले कलिंगड बाजारपेठेत. रायगडचा कलिंगड वाशीच्या बाजारात दाखल. धोधो पावसात केली यशस्वी कलिंगड शेती. कलिंगड हा उन्हाळ्यातील पीक मात्र रायगडच्या mangaonमधील शेतकऱ्याने सीझनच्या आधीच कलिंगडाचे चांगले आणि यशस्वी पीक घेतलंय. mangaonच्या चांदोरे येथील पांडुरंग खडतर आणि रुपेश खडतर तरुण या शेतकऱ्यांनी 9 एकरमध्ये कलिंगडाचे हे पीक घेतलं असून गणपतीच्या दरम्यान त्याने सीबा जातीच्या कलिंगडाची लागवड केली. आता पीक तयार झाले असून आत्तापर्यंत 80 टन माली वाशीच्या बाजारात विक्री देखील केली आहे. कलिंगडच्या सीझनच्या आधी पीक घेतल्याने बाजारात कलिंगडला भाव दुपटीने घेतलाय, त्यामुळे शेतकरी समाधान व्यक्त करत आहेत. खडतर बंधूंनी केलेल्या या वेगळ्या प्रयोगाचं आणि धाडसाचं कौतुक केलं जात आहे.
गेले 2-3 वर्ष मी mumbai ला राहत होतो, परंतु माझं काही भागत नव्हतं. म्हटलं गावाकडे शेती वगैरे वडील करतात, त्याला जोडधंदा म्हणून आपण कलिंगड लावूया. या उद्देशाने आम्ही गेले 2 महिने गणपतीपासून त्याच्या आधीपासून तयारी करत होतो. गणपतीला आमची रोपं लावली आणि आज या पावसामुळं त्याच्यावर मात करून आम्ही आमची कलिंगड जरा यशस्वी झाली आहे आणि त्याच्यामुळं आमचं माल चांगल्या प्रमाणे झालं आणि ते वाशी मार्केटला आम्ही ट्रान्सपोर्ट केलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये कसं तरुण पिढीने ह्याच्यामध्ये हे केलं तर चांगलं फायदेशीर आहे. म्हणजे कुठं बाहेर धंदा वगैरे करायच्यापेक्षा हे शेती धंदा केलं तर खूप फायदेशीर ठरेल.
वारंवार होणाऱ्या पावसामुळं भात शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आहे. त्याच्यामुळं आम्ही भात शेतीला जोडधंदा म्हणून कलिंगड या क्षेत्रामध्ये आलो. त्याच्यामुळे आम्हाला आमचं वर्षभराचं उदरनिर्वाह होईल अशी अपेक्षा होती, म्हणून आम्ही ह्या क्षेत्रामध्ये आलो. आणि गणपतीपूर्वी आम्ही सर्व प्लॉटची कामवणी सर्व करून ठेवली आणि तेथून मग गणपती जेव्हा विसर्जन झालं तेव्हा इथे आम्ही लागवड केली आणि ते आता 60 दिवसांनी आमचा प्लॉट मार्केटला माल जाण्यासाठी तयार झाला आणि त्याच्यामुळं आत्ता आमचं चांगलं उत्पन्न मिळालेलं आहे. आमची जी अपेक्षा होती की एवढ्या पावसातून काही होईल की नाही, त्याच्यावर मात करून आम्ही जवळजवळ 70-80 टन मार्केटला आज पाठवतो आहोत. आणि इथे आता तुम्ही बघताय एवढे मजूर आहेत, त्यांनाही आम्ही उदरनिर्वाहाचं साधन म्हणजे आता ह्या पावसाच्या काळात सर्वजण घरी बसले त्यावेळी आम्ही त्यांना मजुऱ्या उपलब्ध करून दिल्या आणि ह्याच्यातून आम्हाला चांगला फायदा झाला आणि ह्याच्यामध्ये आम्ही समाधानी आहोत.